निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. आळेफाटा पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांनी मोठी कारवाई करत महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला चुनामिश्रित मिराज तंबाखू वाहतूक करणाऱ्या ट्रक चालकाला जेरबंद केलाय. या कारवाईत तब्बल 45,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गोपनीय माहितीच्या आधारे पिंपळवंडी बस स्टँड चौकामध्ये नाकाबंदी केली असता टाटा कंपनीचा ट्रक संशयास्पदरित्या दिसून आला. चालकाकडे चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. तपासणी दरम्यान ट्रकमध्ये विनापरवाना बेकायदेशीररित्या महाराष्ट्रात प्रतिबंधित चुनामिश्रित मिराज तंबाखू किंमत 25,20,000 आढळले. त्यासोबतच 20 लाख किमतीचा ट्रक जप्त करण्यात आलाय. अटक करण्यात आलेल्या चालकाचं नाव अल्तमश खान असं असून इतर दोन आरोपी फरार आहेत. त्यांचा शोध सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडा, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, विश्वास जाधव, सहाय्यक निरीक्षक अमोल पन्हाळकर आणि त्यांच्या पथकानं केली आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.